तर मंडळी खूप फिरान झाल्यानंतर आपण एक स्टॉप घेतलो आणि खरं तर आम्ही भुर्जी शोधी होतो मगासपासून, पण आपणाक काही मिळाक तयार नाही आणि फायनली आपणाक भेटलेलो असा स्पॉट. तर आपण असं करेक्ट इकडे बघू शकता. कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. तर चाय पिता पिताच ब्लॉगची सुरुवात झालेली आहे संध्याकाळची. तर पहिली गोष्ट तर येवा चाय पिऊ. आत्ता जस्ट कामावर नाही इल्लेलो असे आणि कुडाक जाऊचा, त्याच्यामुळे जरा घाय घाय करीत चाय पिते आणि जरा मोबाईलचा स्क्रीन गार्ड मारूचा. मागच्या टायमाक जसं बोललेलं आहे तर स्क्रीन गार्ड तर आपण मारलेलो आणि तो परत एकदा दोन तीन वेळा मोबाईल पडलो आणि एकदा गाडीवरनं पडलो, मीच गाडी चालवते तेव्हा, आणि एकदा घरातनं पडलो, त्याच्यामुळे काच पूर्णपणे आपली फुटलेली असा. तर परत एकदा जाऊया कुडामध्ये आणि काच वगैरे मारून घेऊया आणि बघूया नंतर ब्लॉगमध्ये काय घडतला तुमका बघूक मिळतालाच. तर पहिली चाय संपवूया, तोपर्यंत आना येतच. करेक्ट सहा वाजून अठरा मिनिटांनी आना इल्लेलो असा. आज रोजच्यापेक्षा टायमार इलो हा.
दोन मिनिटं आधी इलो.
आणि वातावरण असं असा आमच्याकडे सध्या पावसासारखं, सकाळपासून संध्याकाळ तक सेम टू सेम, कारण पाऊस पडलेलो आमच्याकडे. तर चला निघूया आता आणि आता कुडामध्येच भेटते डायरेक्ट. काय ना बुधवार, आज बुधवार हा, तर बाजार गर्दी असेल प्रमाणाच्या बाहेर.
बुधवारचं बाजार.
सो चला बारीक सारीक कामं होत आमची ती करून घेऊया. कुडामध्ये तर इलो आम्ही आणि टेक्सामध्ये असो. तर माझी तर ग्लास मारून झालेली आणि असल्यातली ग्लास मारले मी. आता माझ्या मोबाईलला मारले त्याच्यामुळे तुमका काय दिसायची नाही, बघू शकताय. कुठची ग्लास ही?
ही matte glass.
Matte glass.
कडक बघाय झाली.
सो आनाचो फोन हा.
काहीच मारलेलं इथे.
मागच्या टाइमला पण इकडेच मारलेलो, पण माझा मोबाईल पडलो आणि त्याच्यामुळे ती फुटली, बाकी काय नाही. मारून तर डन झालेला आणि रिझल्ट तुमका दाखवतो, बघू शकता एकदम मस्त आणि चालव पण एकदम भारी वाटतं, त्याच्यामुळे आम्ही आज प्रेफर केलो. एकदम क्लास. तर इलात तर नक्की या नक्षत्र टॉवर कुडामध्ये आणि तुमच्या आवडीचा मॅट बसवून घ्यावा. त्याबरोबर अजून एक पण गोष्ट आम्ही घेतलो रिक्षासाठी चार्जर. मागच्या टाइमचं होतो तो लागा नाही होतो आणि वायरवालो होतो, तर ह्यो आम्ही डायरेक्ट असं घेतलो. आता बघूया कनेक्ट होता काय नाही, घराकडे गेल्याशिवाय काय कळायचा नाही. काय रे ना
बघूया चेक करू.
हिल्लो याकच काम करू तरी आपण घेतलो दोनशे ऐंशी ना.
हा.
ग्लास तर मारून झाली आणि गर्दी कसली आहे बघा, बुधवार असा आणि बरं लोक कामावर सुटली तर घराकडे जाणाऱ्यांची आणखीनच गर्दी आहे जबरदस्त. दुकाना विकाना कसली बघा, चतुर्थी वगैरे सीझन असताना तसा वातावरण चालला एकदम.
गाडी चालवता म्हणजे टेन्शन येतं, पण बघ ना तो
गाडी चालवतो अलगच टेन्शन.
गाडी.
क्लोज कॉल, सगळे क्लोज कॉल असतात. लागली आहे भूक, त्याच्यामुळे काहीतरी आता खाऊच्या जागेवर जाऊया. तर मंडळी खूप फिरान झाल्यानंतर आपण एक स्टॉप घेतलो आणि खरं तर आम्ही भुर्जी शोधी होतो मगासपासून, पण आपणाक काही मिळाक तयार नाही आणि फायनली आपणाक भेटलेलो असा स्पॉट. तर आपण असं करेक्ट इकडे बघू शकताय, भावेश वडापाव कॉर्नरकडे असो आणि लोकेशन असा करेक्ट या side S R M college आहे आणि इकडे असा तहसीलदार कार्यालय. सो आपलं काम चालू असं या साईडला आणि आनाचे फ्रेंड असत ते खरे तर. सो बघू शकता या साईडला, हे बघा
गावचा काय बघ.
इकडे खाली आपलं काम चालू आहे, तुमका बघू मिळतली थोड्या वेळानंतर. ओके, तर आपली भुर्जी इल्लेली असा बघू शकता, एकदम जबरदस्त. कांदो पण असा मस्त बरोबर पाव असत आणि या साईड आपली भुर्जी आणि यो आना असा
विरोधच असतो.
येवा एकदम झटपट रेडी झालेली आहे आपली, जास्त वेळ पण आपणाक वाट बघूची पण लागाक नाही. सो पहिले तर आगारा
टेस्ट बघून
टेस्ट एकदम बेस्ट.
नको बघ.
आमच्या आनान ट्राय करून घेतलं. How the taste?
मस्त लागतं. खूप फिरान शेवटी स्टॉप घेतलेलो.
या हम्म?
खूप फिरान स्टॉप घेतलेलो.
कोणा कोणाक भुर्जी आवडता कमेंट करून नक्की सांगा. आम्ही तर याच्यासाठी भरपूर फिरान इलो, आता विचार ऐकाच,
भरपूर फिरलो.
पटपट खाऊया.
खूप पण नाही बरोबर आहे.
ओके, पोट तर भरलेला असा आपला, खाऊन वगैरे झालेला असा. आणि या साईडला हे बघा ना
जास्त झाला आज.
जास्त झाला एकदम पोट जबरदस्त फुल भरलेला. आणि आता घरचो रस्तो, आता आणि काही जायचं नाही, कामं होती ती झाली. ताच महत्वाचा एक काम होता, फोनची ग्लास मारूचा काय रे ना, तर ता तर झालेला असा,
हो. घेतलं.
मारून घेतलो. सो आता निघाया घराच्या दिशेन.
A few moments later.
ते तुमका डायरेक्ट घराचकडे आणि वाजलेत अकरा वाजून दोन मिनटं झालीत. तर खंय गेलो तर क्रिकेटचा ऑप्शन होता, त्याच्यामुळे योग वेळ झालो.
काय म्हणतात?
आणि त्या लीग बघूक मिळतालच तुमका, बघू शकता एवढं टाइम झालो, बरोच वेळ झालो.
काय या
रिक्षासाठी चार्जर घेतलेला तो
नवीन घेतलाय?
रिक्षेत लावून घेतलंय,
सेकंड हँड मारली.
उलटं खोलून तर
पहिलं होतं त्या थंयसरला.
लावून बघा बाबल्या सर, कनेक्ट करून बघूया लागता काय.
तुम्ही गेलास त्याका काय म्हणतात?
ऑप्शन लिलाव,
ऑप्शन काय ऑप्शन?
ऑप्शन
मी आपलं सांगते ऑप्शन.
ऑप्शन काय पर्याय नाही. ठीक आहे कॉड मागचो चार्जर म्हणलं ना लागा नाही, त्याच्यासाठी म्हटलं घेऊन येईल. लाईट वगैरे कधी गेली ना तर मोबाईल चार्जिंग तरी करूक मिळता.
आई आणि वहिनी रे ये पाणी जरा.
लाईट तर पेटली आहे, बघूया चार्ज होता काय
झालं.
व्यवस्थित. हा
नाही नाही
नाही लागणार तर झाकण साईड कर, वरचा कवर
झाकणाचा काही विषय नाही.
नाही, चेंज कर आधी.
तुझं चार्जर ना.
दोन कॉड आहेत ते का?
तुझं नाव म्हणून काय? अरे सर, माझे एकच कॉड आहे.
म्हणजे काय नाही जाता कनेक्ट. मित्राच्या फोनाक जाणार नाही, चंदू इलो तर <laughs> बाबूच्या तर फोनाक कनेक्ट झालं, माझ्या पण लावून बघितलं लागता. आणि लाईट पेटता म्हणजे तर ऑन असा. तर सध्या घरातच ठेवूया. चला काढ, चलो. चार्जर तर आपलं चालू झालेलो असा आणि आता काय नाही, आता टाइम बरोबर झालेलो हा. तर मस्तपैकी झोपायचा, एडिट करायचा आणि अकरा सात झालेत म्हणजे बारा साडेबारापर्यंत आपण झोपाक शकतो नक्कीच. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching, bye.